लग्न आधीचा लुक आणि तिचा स्वभाव किंवा तिची व्यक्तिरेखा ज्या प्रकारे मोल्ड होत गेलेली आहे आणि ती अचानक या अटायरमध्ये आले, त्यामुळे तिचं तिला उमगत नाही की हे कसं झालं आणि आपण हे काय कर सण वगैरे करायला आवडत नाही असा नाही आहे आशू. मुळात तसं आहे की त्याला माझ्याशी लग्नच करायचं. काय आहे की आता एक गंमत अशी झाली आहे की आता सगळे आमचे शिवाचे जे एपिसोड्स आहेत ते सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता असणार आहेत आणि शनिवार रविवार एक वेगळा गमतीशीर कार्यक्रम. हाय, मी Shiva. सो काय काय प्रश्न आहेत वटपौर्णिमेचे?
Shiva सेटवरती वटपौर्णिमा चालू आहे, सो ओव्हरऑल एक्सपिरियन्स आणि काय सांगशील त्याबद्दल?
खरं तर येते खूप गंमत, कारण की आता नवीन ऋतू सुरू झाला आपला आणि लग्ना लग्न झाल्यानंतर पहिला सण जो येतो तो वटपौर्णिमा असते.
बस. कोणी आहे का प्रोडक्शन मध्ये?
म्हणजे प्रत्येकीच्या आयुष्यात होतो जर त्यांचं लग्न आधी झालं तर ऑफकोर्स, पण शिवाचं लग्न जस्ट झालं असल्यामुळे वटपौर्णिमा हा पहिला सण आलेला आहे तिच्या आयुष्यात आणि हे सगळं जमवाजमव करायला धांदल उडते खरं तर शिवाची.
येस.
नेमकं काय कसं होणार आहे तिला माहीत नाहीये. आणि कसं असतं की शिवाचा लग्न आधीचा लुक आणि तिचा स्वभाव किंवा तिची व्यक्तिरेखा ज्या प्रकारे मोल्ड होत गेलेली आहे आणि ती अचानक या अटायरमध्ये आले, त्यामुळे तिचं तिला उमगत नाही की हे कसं झालं आणि आपण हे काय करतोय आता. त्यामुळे नेमकं काय करायचं, कसं करायचं, येत असेल तरी ते चुकतंय कसं, काय होतंय हे काही तिला माहित नाही आणि कोणी तिला सोबतही नाही आणि तिला तिच्या आई आणि आजीची डेफिनेटली खूप आठवण येते, पण तरी ती सगळं जमवण्याचा प्रयत्न करते आणि वटपौर्णिमेत हे सगळं होतंय.
आणि एकीकडे असं समजतं की आशूला या सगळ्या ज्या जे आहेत वटपौर्णिमा आणि सण वगैरे करायला आवडत नाही, त्याच्याबद्दल तुझं मत काय आहे?
हम्म. हा, मुळात त्याला सण वगैरे करायला आवडत नाही असा नाहीये आशू. मुळात तसं आहे की त्याला माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं. शिवाशी लग्नच करायचं नसल्यामुळे त्याला कशातही रस नाहीये आता सध्या की शिवाबरोबर कुठलाही सण काही साजरा करू किंवा माझं लग्न झालं हे काही उरलेलं नाहीये त्याच्या आयुष्यात. त्यामुळे तो डेफिनेटली अवेच आहे शिवापासनं. आणि माझं असं आहे की मी काय मुद्दामून केलेलं नाहीये आणि हे घडत गेलेलं आहे. सो त्याची मैत्री टिकावी म्हणून हा वटपौर्णिमेचा घाट घातलेला आहे शिवाने की मैत्री तरी टिकावी माझी.
आता जसं आम्ही बघितलं की तू व- अ, वडाला सात फेरे घेत होतीस आणि सगळं ते करत होतीस, सो रिअल रिअल लाईफमध्ये आणि तुझं लग्न झाल्यानंतर हा अनुभव कसा आहे तुझ्यासाठी?
आ, खरं तर नाही केलंय असं लग्न झाल्यानंतर आम्ही काही वटपौर्णिमा वगैरे. वटपौर्णिमा असते आणि पौर्णिमा असते, त्या दिवशी काय काय केलं जातं एवढंच काहीतरी माहीत होतं, पण स्वतः उठून जाऊन वडाला बांधायचं हे कधीही केलेलं नव्हतं. पण शिवाच्या निमित्ताने मला ते करायला मिळतंय आणि तेच ऍक्टर म्हणून तीच गंमत असते प्रत्येक माणसाची की आपल्याला प्रत्येक गोष्टी, प्रत्येक सण किंवा प्रत्येक इमोशन जगायला मिळतो आणि तो पहिला आहे माझ्यासाठी Shiva म्हणून, तर त्यामुळे गंमत येते मला हे सगळं करायला.
अ, अजून अ, आशूचं म्हणजे रिअल लाईफमध्ये तर लग्न झालं नाही, तर तुझ्याकडनं त्याच्यासाठी काही टिप्स वगैरे असतील?
हम्म. <laughs> हा प्रश्न मला खूप लोकांनी विचारलाय की टिप्स आहेत की नाही, पण मी त्याला काय टिप्स देणार माझं जरी लग्न झालेलं असतं तरी. पण डेफिनेटली काही छोट्या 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 गोष्टी सांगत असते की असं नको वागू, तसं नको वागू, पण तो तेवढा हुशार आहे आणि तो त्या बाबतीत तसं वागतो आणि छान आहे.
सो येणाऱ्या एपिसोडमध्ये आता काय घडणार आहे आणि प्रेक्षकांना काय सांगशील?
हम्म, वटपौर्णिमा तर साजरी होतेच आहे, त्याचबरोबर कुठल्या कुठल्या गोष्टी तिच्या वाट्याला येत आहेत हे गमक आहे खरं तर, आणि काय घडणार आहे आणि तो तर गमतीशीर मुद्दा आहे, कारण की वटपौर्णिमा जरी साजरी करत असली Shiva तरी तिच्याबरोबर काही नसताना काही संकट कशी येतात आणि ती त्याला टॅकल कसं करते हा सगळा गमक आहे आणि ते खूप इंटरेस्टिंग होत जाणार आहे असं शिवाला तरी वाटते आणि पूर्वालाही वाटते, त्यामुळे ते बघण्यात तुम्हाला खूप मजा येईल. सो आता काय आहे की आता एक गंमत अशी झाली आहे की आता सगळे आमचे शिवाचे जे एपिसोड्स आहेत ते सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता असणार आहेत आणि शनिवार रविवार एक वेगळा गमतीशीर कार्यक्रम येतोय, त्यामुळे तुम्ही सोमवार ते शुक्रवार कुठेही जाऊ नका, रात्री नऊ वाजता आमची सिरियल बघत राहा Shiva.